बसस्टँडच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये बिंगो चक्री जुगारावर पोलिसांनी छापा टाकला आहे. यामध्ये एकोणसाठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई दोन ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी केली आहे, अशी माहिती आज तीन ऑक्टोबर रोजी गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड शहरात चालणाऱ्या काही बिंगो आणि चक्री जुगारावर बीड शहर पोलिसाच्या डीबी पथकाने छापा मारून धडाकेबाज कारवाई केली आहे. एकोणसाठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. डीबी पथकाने केलेल्या या कारवाईत नेहाल उर्फ पिल्लू समद शेख, वय सव्वीस वर्ष, राहणार अमराई बालेपीर नगर रोड बीड आणि शिवाजी नंदलाल गारखुदे, वय छत्तीस वर्ष, राहणार पिंगळे गल्ली बीड, तालुका जिल्हा बीड यांना दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास बसस्टँडच्या पाठीमागील बाजूच्या पत्र्याच्या शेडमध्ये चक्री जुगार चालवीत असताना आढळून आले. त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन छापा टाकून एकोणसाठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. बिंगो चक्री नावाचा जुगार चालवणारे मात्र पळून जाण्यात यशस्वी ठरले. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार शिरसाट करत आहेत. वरील कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश पारगळ, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर पोलीस ठाण्याचे पी I Shitalkumar Ballal यांच्या आदेशानुसार डीबी पथकाचे A S I Balasaheb Shirsat, Manoj Parjane, Ashfaq Sayyad आदींनी ही कामगिरी केली आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.